नमस्कार मंडळी, आज आलो इकडे खाली. इकडं आपण कपडे धुवायला यायचो. हे बघा इकडे खाली पाणी, उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं, खूप कमी पाणी असतं, त्या पाण्यामध्ये कपडे धुवायला येतो. इथं आपण आलो होतो त्यावेळेस आपण या ठिकाणी एक मोहळ आणि एक मोहर बघितले, तीच आता काढायला आलोय आज. बघू वरती जर बघितलं तर आभाळ आलंय, पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे या वातावरणामध्ये मोहळ आणि मोहर हे खूप चावतात, चावा घेतात. पण तरी आपण आज आलोय, बघूया जमतंय का नाही मोहळ काढायला. आणि एक मोहर आहे ते बघूया प्रयत्न करून जमतंय का नाही, ट्राय करून बघूया आपण. मागच्या वेळेस आपण आलतो तेव्हा आपण इथं मोहर पाहिली होती. हे बघा इथं ही जी मोठी दगड दिसते तिथून माशा येता जाताना दिसतात. तिथं आतमध्ये मोहर आहे, ती काढायची आपल्याला, बघूया जमतंय का नाही. हे बघा इथं आतमध्ये मोहर आहे दगडाखाली. बघा इथं आतमध्ये मोहर आहे आत. हे बघा इथं माशा येत्यात जातात, माशा येता जाताना दिसत ती आतमध्ये. इकडनं दिसते मोहर ती काय काहीच नाही रे ह्याच्यात.
काय मामा?
झाले आपल्याला एवढी मध भेटले, डबा भर मध. हे बघा, मोहर काढून झाले आपली. हे बघा, हे पोळे, बाकीचे राहिलेले जे पोळे आहेत ना ते आपण ना आतमध्ये टाकून दिलेत. हे असे बघा, त्याच्यावर माशा पण बसल्यात अशा. इथं एवढी आतमध्ये अशी जागा आहे, याच्यामध्ये अशी मोहर आहे. इथून आपण ही मोहर काढून घेतली, पोळे वगैरे परत ठेवून दिलेत. आपल्याला डबाभर मध भेटले. आता आपण जाऊ, दगडा वगैरे लावून घेऊ. दगड लावून घेतलेत आता. माशा फिरतात कारण आपण मध काढून घेतले. आता जाऊया आता आपण. इथं वर मोहर होती ती काढले, डबाभर मध भेटली बा कशी. आता आपण या साईडला समोर त्या साईडला एक मोळ बघितलंय, तिकडे जाऊन बघूया आहे का नाही, असेल तर काढू. आता आपण मोळाजवळ आले. हे बघा, इथं वर मोळा दिसत आहे, बराच मोठं आहे ते आहे. पाहू, काढून पाहू आपण. मोहर काढायला आलो होतो, मोहर काढली. या वर्षाचा विशेष म्हणजे यावर्षी इकडं काहीच यंदा एकही मोह मोहळ किंवा मोहर सापडली नाही. इथंच या पाण्याकडं आम्ही आलो होतो त्यावेळेस एक मोह मोहळ आणि एक मोहर सापडली होती, तीच काढायला आलो होतो. यावर्षी फुलं नाही आहेत इकडं, कारवी वगैरे फुललेली नाही आणि आखरा वगैरे फुललेला नाही, त्यामुळे यावर्षी मोहळच गवसली नाही. नाही तर दरवर्षी खूप मोहळं आणि मोहरी असायच्या, पण यावर्षी रतनवाडी साईडला तिकडं कारवा फुलला आहे, त्याच्यामुळे सगळ्या मोहळं मोहरी तिकडे गेल्यात की काय, त्याच्यामुळे इकडं मोहळं आणि मोहरी खूप कमी प्रमाणात भेटल्या आणि हे दोनच सापडले आपल्याला. त्याच्यात आता हे आपण काढून चाललोय.